अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या स्वामीचरण सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्रावण महिन्यात आपण प्रत्येक दिवशी कोणत्या ना कोणत्या देवाची उपासना करतच असतो. त्याप्रमाणे रविवारी देखील आपण सूर्यदेवाची उपासना करत असतो आणि सूर्यदेवाचे व्रत करत असतो. ग्रहांमध्ये सूर्याला ग्रहांचा राजा मानले जाते. सूर्य हा मान सन्मान आणि प्रगतीचा कारक आहे. ज्या व्यक्तीच्या कुंडलीतील सूर्य शुभ आणि बलवान असतो त्याला सुख, समृद्धी, सौभाग्य, आरोग्य आणि यश आणि कीर्ती प्राप्त होते. म्हणूनच कुंडलीतील सूर्य मजबूत असणे हे अतिशय महत्त्वाचे ठरते. ज्यावेळेस आपण सूर्यदेवाचे पूजन करतो, आराधना करतो, त्यावेळेस आपल्या सूर्यग्रह नक्कीच मजबूत असतो आणि यामुळे आपल्या जीवनात देखील दुःख, अडचणी याचा आपल्याला सामना करावा लागत नाही. आपल्या कुंडलीतील सूर्य कमजोर असेल तर त्या व्यक्तीला विपरीत परिणाम भोगावे लागतात आणि त्याला जीवनात सर्व समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यामुळे व्यक्तीला अडचणी सहन करावे लागतात, कष्टमय जीवन जगावे लागते. त्यामुळेच आपण श्रावण रविवारपासून या उपासनेला सुरुवात नक्कीच करू शकतो. तर हे उपासना आपण कशा करायच्या याबद्दलची माहिती पाहणार आहोत. कुंडलीतील सूर्यग्रह बलवान होण्यासाठी रविवारचे व्रत, पूजा, जप करणे अतिशय लाभदायक मानले जाते. त्यामुळे आता पाहूया की रविवारी व्रत कसे करावे आणि रविवारच्या व्रताचे महत्त्व काय आहे. सूर्यदेव हे एकमेव असे देव आहेत की ज्यांचे व्यक्तीला रोज दर्शन होते. हिंदू धर्मात सूर्यदेवाला अतिशय महत्त्व आहे. सूर्यदेवांच्या उपासनेने अनेक प्रकारचे लाभ होतात. सूर्यदेवांची उपासना अत्यंत सोपी आणि लवकरात लवकर होणारी आणि लवकरात लवकर फल देणारी ही अशी उपासना आहे. सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी आणि कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत करण्यासाठी रविवारचे व्रत हे अतिशय प्रभावी ठरते. त्याचप्रमाणे व्यक्तीच्या सर्व मनोकामना, इच्छा पूर्ण होतात. व्यक्तीला जीवनातील सर्व सुख, सन्मान आणि आरोग्य प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रानुसार रविवारी उपवास केल्यास व्यक्तीच्या कुंडलीशी संबंधित सूर्यदोष दूर होतो आणि शुभ फल प्राप्त होते. तर आता आपण पाहायचं आहे की ह्या व्रताचे फायदे काय आहेत आणि कोणकोणते लाभ आपल्याला या व्रतामुळे होतात. तर सूर्यदेवाला समर्पित असे या व्रताचे खूप प्रभावी फायदे आहेत. हे व्रत केल्याने घरात सुख समृद्धी नांदते आणि शत्रूंचा नाश होतो. रविवारचे व्रत कमीत कमी 1 वर्ष आणि जास्तीत जास्त 12 वर्ष करता येते. पण व्रत सोडायचे असेल तर त्यानंतर त्याचे उद्यापन देखील करावे. रविवारचे व्रत किंवा रविवारच्या व्रताची कथा ऐकल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना, इच्छा पूर्ण होतात आणि जीवन सुखमय होते. रविवारी आपण काय करायचे नाही तर रविवारी आपण मांसाहार किंवा तामसिक भोजन घ्यायचे नाही आणि मीठ देखील आपण टाळायचे. यामुळे आपल्याला चांगले आरोग्य तसेच सन्मान आणि कीर्ती मिळते.
स्त्रिया संतती प्राप्तीसाठी देखील हे व्रत करू शकतात. याबरोबरच रविवारच्या व्रतामुळे मोक्षप्राप्ती होते. रविवारच्या व्रताने सूर्यग्रहाचा अशुभ प्रभाव कमी होतो आणि कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत होते. यासह या व्रतामुळे त्वचेचे आजार आणि नेत्ररोग आणि कुष्ठरोगाच्या समस्या देखील दूर होतात. तर आता आपण पाहणार आहोत हे व्रत कसे करायचे आणि या व्रताची पूजाविधी आपण कसा करायचा. तर सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी रविवारचे व्रत आपण करायचे आहे. रविवारी सूर्योदयापूर्वी उठून स्नान कर्म आटोपून घ्यायचे आहे. त्यानंतर लाल रंगाच्या आसनावर बसून भगवान सूर्यदेवाच्या बीजमंत्राच्या 5 माळा जपायच्या आहेत. यानंतर आपण रविवारी व्रताची कथा आणि आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करायचे आहे. यानंतर भगवान सूर्यनारायणाला सुगंध, अक्षता, दूध, लाल फुले आणि जल अर्पण करायचे आहे. रविवारी व्रत करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की या दिवशी मिठाचे अजिबात सेवन करायचे नाही. त्याचप्रमाणे या दिवशी प्रसाद करताना गव्हाची चपाती किंवा गूळ मिसळलेली लापशी खावी. रविवारच्या व्रताचा संकल्प पूर्ण झाल्यावर आपण शेवटच्या रविवारी किमान 4 ब्राह्मणांना भोजन द्यावे किंवा त्यांना लाल वस्त्र, लाल फळे, लाल मिठाई, लाल फुले, नारळ, दक्षिणा देऊन त्यांना नमस्कार करावा व त्यांचा आशीर्वाद घ्यावा. ज्यावेळेस आपण सूर्यदेवाचे पूजन करतो त्यावेळेस आपण कोणता मंत्र म्हणायचा, तर यापैकी आपण कोणताही एक मंत्र म्हटला तरी चालेल. तर पहिला मंत्र आहे ओम घृणीम सूर्यः आदित्यः. दुसरा मंत्र आहे ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः. चौथा मंत्र आहे ओम घृणी सूर्याय नमः. पाचवा मंत्र आहे ओम ह्रीम ह्रीम सूर्याय सहस्त्रकिरणराय मनोवंछित फलम देही देही स्वाहा. हा मंत्र पुन्हा सांगते मी. ओम ह्रीम ह्रीम सूर्याय सहस्त्रकिरणाय मनोवंछित फलम देही देही स्वाहा. सहावा मंत्र आहे ओम ऐहिम सूर्य सहस्त्रांशो तेजोराशे जगतपते अनुकंपये मा भक्त्या गृहाणार्घर्य दिवाकरः. सातवा मंत्र आहे ओम ह्रीम घृणी सूर्यः आदित्यः क्लीम ओम. यापैकी तुम्हाला कोणता मंत्र सोपा वाटतो तो आपण म्हणायचा आहे. यानंतर आपण अशा प्रकारे पूजा करून आपण रविवारचे व्रत करायचे आहे. तर मैत्रिणींनो, या प्रकारे पूजा करून आपण आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह मजबूत करू शकतो. त्याचप्रमाणे अखंड सौभाग्य, सुख समृद्धी, आपलं आरोग्य चांगलं ठेवू शकतो. त्याचप्रमाणे आपण रविवारी सूर्याष्टकम वाचायचं आहे, आदित्य स्तोत्र वाचायचं आहे आणि यानंतर आपण सूर्यदेवाला नमस्कार, सूर्यदेवाची 21 नावांचं देखील पठण करू शकतो.
आणि या दिवशी आपण सूर्यनारायणची आरती देखील करू शकतो. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण रविवारचे व्रत करायचे आहे. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.